नाही खरं आहे बरं काही. मामाची आई गेली की आई बघा झाली मोकळी. आई म्हणजे काय माहितीये का, म्हणलं बी नाही. मामाची आई गेल्यापासून नाही का, मामाची आई काल गेली आहे का नाही काय? होय आई, मामाची आई. आय आ काय म्हणतोय
हा. मग गेले की मग आता काय ते इथं धरून ठेवतो.
बघा बघा, तुला धरून ठेवतो का तुम्ही? म्हणलं आठ दिवस राहून द्या का नाही ग. दे बघू काय जेवाय बनवलंय.
बेसन भाकरी.
बेसन भाकरी होय. बघा की बेसन भाकरी केली आज बरं का, मस्त केली लागा. तो तू तशी लागा लय भारी. तुम्हाला खरं सासू सुनांना आहे का नाही एकच नंबर. काय तू बोलती?
काय एक नंबर एक नंबर एक नंबर काय एक नंबर आहे.
अगं तुम्ही दोघी खरं सांगू तुम्हाला, एकीला दडवावी आणि एकीला काढावी असं म्हणजे बाहेर झालं या.
होय तुम्हाला काय
हा आज केलंय बेसन भाकरी, कसलं केलं या? घर दाळ दळली काय?
चांगलं चाललंय सर? हो सर सर चांगलं केलंय.
म्हणजे घरी बेसन बनवलंय होय.
मग काय डाळीचं पीठ.
लोका काय बोलती या?
हो
बघा अस्सल खाणं अस्सल राय का नाही?
मग काय एकदम गावरान पद्धतीनं.
काय नाही एकदम गावरान पण कडे संपली बा. कडे ही तोर होती बा, ही तोर.
हम्म.
आम्ही किती जण खाय माहितीये का? अण्णा, मी, आबा, आई, स्वरा, स्वामिनी, कारभारीन.
हम्म, स्वामीनी खाते का काय बी म्हणावं.
नाही होय.
खाणाऱ्यांची नावं घ्यायची ठेवली आणि न खाणाऱ्यांची बसलाय घेत.
आय आई तर खाती का नाही? आयच उपास ना आज.
त्या खात्यात बुधवारचं मग आज
आज काय वय आहे?
काय काय गुरुनानक जयंतीला उपास असेल आईचाच.
गुरु नानक जयंती आहे. हम्म, त्या जयंतीला उपास धरते ते
आज कोण वार आहे?
नाही होय.
बुधवार.
आज बुधवार.
अहो कॅलेंडर बदललं नाही काय बघताय तुम्ही?
आ आई हुडाकती कशी बघितलं का? कॅलेंडरच बदललं नाही होय गाय.
आज पाच तारीख आहे.
हा गुरुनानक जयंती सुट्टी लागाच. लाल चिन्ह नाही, लाल चिन्ह नाही.
आज पौर्णिमा आहे. पौर्णिमा धरली होय तुम्ही?
कुणी
पुन्हा आहे होय आज?
हो
कुणी पौर्णिमा धरली?
नाही धरली.
का?
पुन्हा आहे होय आज.
हो
देव पुजावं लागतं.
बसा सासू सुना, तुम्हाला दोघीला काय काम आहे तवा? आई दिसा नाहीत, आई
दिवस जेव्हा
नग देव
दिस. हा खाके दोन घास देऊ का माझं ताट?
नग देव पुसलं. पुन्हा हाय म्हटलं देवा पुसलं काय?
खरं आहे म्हणलेली आजी म्हणलेली बरोबर आहे. मामाची आई होती तोपर्यंत बरं होतं बाबा. खरंच मामाची आई होती.
पोरगी काय मग ती मम्मीचं ताट की.
हा घे मम्मीच ताट. लय शेण दिसती आईला माझ्या, उष्ट देती खायला होई. काय हो करती आई? जेव की.
जेवायचं की.
का मामाच्या गेल्या मग रडा येते होई.
हं.
आठ दिवस राहिली असती. आईचा चेहरा पाय किती सुकलाय. आता गप्पा मारून एवढ्यात आली. गप्पा मारायला गेली कुठं माहितीये का? काय काय तुला माहित? मग मग काय काय नाही गेली ती, काय नाही गेली.
गप्पा मारायला गेलती मी. भजी.
आता तिथं म्हातारीशी गप्पा मारत बसली.
मग तिकडून आली तिथं बसली, तिथं कार्पेट टाकलं आणि गेलती.
हे जेवायला
खाली ना आली आणि तिथं बसली. म्हातारीला म्हटलं काय करते इकडं पाक ऊन ऊन लागतंय. म्हातारी म्हणली आली माझा गुडघा दुखतोय.
जेवा की.
मला देवा पुसते की.
पुसलं की देव.
नाही पुसलं.
मग मम्मीचं वय दुसरं ताट नाही
कार्पेट.
बदलत आहे तिनं उद्या पाणी आधी ती सांगायला.
बर, मीठ लागतंय का?
आता गाडी मोटर झालं असेल चालू हा.
मीठ मीठ लागतंय का?
हं, हं.
नाही.
काय झालं चालेल?
मोटर इथं चालू होईल कांद्यावर का नाही?
हा. कवा?
आज.
काय माहिती बाई.
माझी मम्मी बाहेर, माझी मम्मी बाहेर चालतो.
काय आणते बघून?
तू तू पप्पा तुम्ही बाहेर नाही.
पप्पाला सांग.
काय मोटर चालू केली की भरलं की पाणी?
आज व.
त्याच आहे की बाहेर जारमध्ये. कुठं झाली मोटर चालू? होय आई?
अयो मम्मी घर नको मशीन तिथं का पाणी.
नाही झालं.
रात्री जार आत ठेवायला पाहिजे होता आणून.
नाही होईल. होईल, चालतंय. आज गहू पेरलाय म्हणजे होईल.
मग बोलते.
जार म्हणलं.
कुठं गहू पेरलं?
खाली.
खाली कुठं
भीती वाटली तुकडे.
पेरलंय?
हम्म.
तिथं मोटर चालू होईल, पाणी पहिल भरून आणा, प्यायचं भरा. काय कर बरं?
आणि तू काय करतो?
मी निघालो फलटणला, कुरिअर द्यायचं आहे बाईच.
पप्पा तुम्ही एक पेन मारणार मग पे
आज आज पण प्याना पुरीला निंगलीची बाई.
पेशी पेशी बस बस.